हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका vlogमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आजपासून स्कूल चालू होत आहेत. तर बघा, मंडेचा vlog माझा आज मी पोस्ट करते, काही कारणाने लेट लेट होतो आहे. तर आज सोमवार होता आणि रेग्युलर रुटीन चालू होणार होतं, नॉर्मल जे दिवाळीच्या अगोदर होतं ते. सुट्टी संपली होती, काही काही मुलांचे अजून स्कूल नाही चालू झाले, पण या दोघांचे झालेत. तर म्हटलं टिफिन वगैरे यांना द्यावा लागतो ना, द्यावा लागेल, त्याच्यामुळं मग लवकर उठलेले मी, 6 वाजलेले आणि उठले आणि लगेच एक्सरसाइज करायला घेतली. कारण पोटाचा व्यायाम फक्त मी करते, कारण पोट लय वाढत चाललं आहे. आणि जे आपण बोलतो ना ओटी पोट किंवा काय म्हणतो तेच जास्त म्हणजे वाढलं आहे, पूर्ण असं गोल शेपमध्ये दिसतं. त्यामुळे मला फक्त पोटच कमी करायचं आहे आणि थाईज. तर ह्या ना ह्यानं खरंच खूप पोटावर तेवढा ताण पडतो ना की बासच. आणि ह्यावेळेस मी 10 होस तोपर्यंत थांबलेच नाही, म्हणजे 10-10चे सेट 2 केले, असं केलं, कारण लय गरज आहे आता, कारण पोट लय वाढत चाललं आहे. बाकीची बॉडी आहे ओव्हरऑल बरी, पण पोट ते विचित्र दिसतंय. तर रुटीन चालू झाले. दिवाळीत काय जास्त नाही मी केलं, कारण दिवाळीच्या ह्याच्यात ना जमलंच नाही मला. सकाळी उशिरा उठणं व्हायचं आणि सुट्टीमध्ये काय झालंच नाही. तर आता म्हटलं परत कंटिन्यू करावा, त्यामुळे हे मी केलं. ते इंस्टाग्रामला एक मी व्हिडिओ बघितलेला, तर तोच सेव्ह करून ठेवला आणि फक्त पोटाचेच होते त्याच्यामध्ये, पोट कमी करायचे. तर 4-5 त्यांनी म्हणजे हे सांगितलेत एक्सरसाइज. तर त्याने एवढा ताण पडतोय ना पोटावरती की भयंकर. म्हणजे मी ते 4-5च आता एक्सरसाइज डेली करणार आहे, मला जास्तीची गरज पण नाही आहे. तर ते वालच करणार आहे. तो सेव्ह करून ठेवला व्हिडिओ आणि त्याच्याप्रमाणेच मी करते. तर भयंकर म्हणजे मला तो व्हिडिओ आवडला, कारण खरंच पोटावरती त्या ह्यानं ताण पडतो या आणि असं वाटतंय की पोट कमी होईल, त्यामुळे तेच आता मी फॉलो करणार आहे. अगोदर यूट्यूबवर वगैरे बघून करायचे किंवा मी योगाला जायचे तेव्हा तिथं शिकवायचे ते करायचे, पण आता तेच मी म्हटलं कंटिन्यू करावं जे इंस्टाग्रामला मी व्हिडिओ बघितला आहे ते, कारण पोटावरती खूप ताण पडतोय आणि पोट कमी होईल असं वाटतंय मला. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते की रविवार होता आणि मच्छी यांनी करायला लावलेली. मी मच्छी तळतच होते तोपर्यंत माझी नणंद आले घरी दुपारीच. मी काहीच काम केलं नव्हतं, त्यांना पण सांगितलं की असं असं आमचं भांडणं झालेलं आहे, त्यामुळं काहीच मी उरकलं नव्हतं. तर त्या आल्या होत्या की त्यांच्या जावेचा मुलगा ना ऑफ झाला, कमी वय होतं, 23-24 वय होतं आणि अचानक तो ऑफ झाला. अचानक म्हणजे आजारी होता, तर त्याला शुगर होती आणि त्याला काय माहीत नव्हतं किंवा त्याचा उपचार तो गोळ्या वगैरे घेत नव्हता, त्याच्यामुळे त्याची किडनी खराब झाली आणि बिचारा ऑफ झाला. आणि सगळ्यांनाच हळहळ व्यक्त होते, म्हणजे एवढ्या कमी वयात हे झालं, त्यामुळे ना सगळ्यांना एवढं वाईट आणि सगळे गावी गेलेले त्यांच्यातले, त्याच्यामुळे मग ह्या पण खूप आजारी आहेत, ह्या 8-15 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत्या. म्हणजे महिना म्हटलं तरी चालेल, महिनाभर, कारण ह्यांना पण शुगर आहे आणि थायरॉइड वगैरे बरंच काय काय आहे. आणि शुगरच्या गोळ्या खाऊन खाऊन पण माझ्या नंदेला त्यांच्या किडनीला पण सूज आली, त्याच्यामुळे गोळ्या बंद करायला सांगितलं डॉक्टरनी आणि त्यांना इंजेक्शन सध्या चालू आहेत शुगरची. तर दिवसाला 3 ते 4 इंजेक्शन आहेत. मग आता ते कोण देणार? आणि मी तर पहिल्यांदाच इंजेक्शन देते आहे, ते पण मला माहीत पण नव्हतं कसं द्यायचं काय द्यायचं. फक्त माझ्या नंदेच्या नवऱ्यानं सांगितलेलं की असं असं इंजेक्शन आणि एवढं एवढं घे आणि दे. तर मी म्हटलेलं की मी डॉक्टरकडेच नेईन, कारण आपण कधी कशाला हे केलं एवढं सगळं, काय संबंधच आला नाही ना आपला, त्याच्यामुळे माहीत नव्हतं मला पण इंजेक्शन देता येईल.
तर मी
डॉक्टरकडेच नेणार होते, तर त्या म्हणल्या की दे तुला येईल म्हणून देता. तर अंथरूण वगैरे पण ठेवायचं आहे बघा त्यांना ना, आंघोळा झाले की नाश्त्याच्या अगोदर द्यायचं इंजेक्शन. तेव्हा मग मी यांचं टिफिन वगैरे सगळं उरकलेलं आणि मग ह्यांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर आता इंजेक्शन देते. तर फर्स्ट टाईम मी हे इंजेक्शन देत होती. तर त्यांना मी म्हटलं की मला माहीत नाही सूज वगैरे येईल किंवा काय होईल, मला येत नाही. तर त्या म्हणल्या दे तुला येईल तसं. आणि मग तसं मी ट्राय केलं, मग आलं मला इंजेक्शन, बरं वाटलं. पण दिवसातून 3 इंजेक्शन आहेत त्यांना सध्या तरी. आणि मग त्याच्यानंतर काय केलं की दुसऱ्या दिवशी लगेच त्यांना प्रायव्हेट दवाखान्यात नेलेलं, जिथे डायबेटीजचे म्हणजे डॉक्टर आहेत चांगलेवाले, तर त्या डॉक्टरांकडं नेलेलं. आणि तिथून आल्यानंतर मग त्या डॉक्टरांनी इंजेक्शन वगैरे हे सगळं बघितलेलं जे अगोदर दिलेलं. आणि मग त्यांनी 2च इंजेक्शन केली, सकाळी एक आणि संध्याकाळी. ती 4 टाईम होती ती 2च टाईम केली. आणि पेनासारखं सेम आपला मार्कर पेन असतो ना तसं इंजेक्शन त्यांनी वेगळं दिलं आणि त्याप्रमाणे सकाळी 12 संध्याकाळी 10 असं घ्यायचं सांगितलं. ते पण इझी होतं, पण ते पोटात द्यायचं होतं. तर त्याचे व्हिडिओ काय मी घेतले नाहीत, कारण ते पोटात द्यायचं इंजेक्शन ते पण 4 दिवस मीच दिलं, कारण कोणच नव्हतं. आणि आराध्याचं स्कूलचं उरकलं आणि मग तिला सोडलं.
2:30 वाजलेत आणि आता मी बसते जेवायला. काम झालंय, फक्त यांची कपडे धुवायचे राहिलेत, आमचे वगैरे मशीनला लावलेत. आज एवढा वेळ झाला ना, तर पोरांना काय काय सुट्टी आहे अजून, पुढच्या सोमवारी शाळा चालू होणार आहे. तर बघा त्यांचा आवाज, आता अजून एक आठवडाभर यांचा असाच दंगा चालणार आहे. आणि ही दोघं पण गेली स्कूलला. आज एवढं दमवलं ना दोघांनी, जेवतच नव्हती. परत हेच दे मला तरच स्कूलला जाईन असं. आता एवढ्या सुट्टीनंतर ना लय दमवलं त्यांनी. तर लय वेळ झाला मला आज कामाला. आता ननंद आलेली, त्या आलेल्या अक्का, तर त्यांचं जेवण वगैरे झालं आणि त्या दवाखान्यात गेल्या, त्यांना दवाखान्यात जायचं होतं. तर मी पहिल्यांदा इंजेक्शन दिलं, रात्री पण मीच दिलेलं, म्हटलेलं मी दवाखान्यात जाऊ, त्या म्हणल्या ट्राय तर कर, लय सोपं असतं, लय सोपं असतं. मग ट्राय केलं, दिलं, नशीब काय झालं नाही, मला लय टेन्शन आलेलं. सकाळी पण दिलं, 3 टाईम त्यांना इंजेक्शन आहे, 3 टाईम. आणि आता ते मुलगा वारल्यामुळं सगळे गावाला गेलेत ना, त्यामुळे इंजेक्शन द्यायला वगैरे कोण नाही, त्यामुळे त्यांना इकडं आणून सोडलंय. नाहीतर गोळ्या वगैरे चालू आहेत, त्यामुळे इकडं किती दिवस मी म्हणत होते सोडा सोडा त्यांना, पण त्यांना इंजेक्शन द्यावं लागतं त्यामुळे सोडत नव्हतं कोण. पण आता कोणच नाही घरी, त्याच्यामुळं सोडलंय 2-3 दिवस. आता ते पोरगं वारलं ना त्यांच्यातलं आणि आजारी आहेत त्याच्यामुळे ह्यांना नाही नेलं, तर ह्यांना एवढं इथं टेन्शन आलंय, सारखं विचार करत बसतात त्याचा. म्हणलं इकडं आल्यानंतर थोडंसं रिलॅक्स पोरांच्यात वगैरे होतं ना जरा, त्यामुळं आणलं. आता चला मी जेवते. पनीरची भुर्जी आणि चपाती केली आहे, रात्रीचा डाळ भात आहे. बघू आता आजचा दिवस कसा जातोय. तर बघा सोमवारी मला काही कंटिन्यूच नाही केला परत मी व्हिडिओ, आणि 2 दिवस म्हणजे काय त्याच्यातच गेलं. आणि बुधवार काल होता, आदिराजचा बर्थडे होता, तर तो पण व्हिडिओ नाही मी काढला, कारण तो मुलगा वारला ना तेव्हाच म्हणजे हे म्हटले की बर्थडे नाही करायचा आदिराजचा मोठा, आपण छोटाच करूया. कारण माझी इच्छा होती की आदिराजचा आत्ता 5वा बर्थडे होता आणि बुधवारी 13 तारखेला, आणि मला इच्छा लय होती की मोठा करायचा. मी यांना म्हणलेलं त्याचा एकसुद्धा बर्थडे मोठा नाही झालेला, तर आपण मोठा करूया. बरंच काय काय माझ्या डोक्यात होतं, पण ते पॉसिबल नाही झालं. पण म्हटलं जाऊ दे, इथल्या इथं आपण घरच्या घरी का होईना किंवा इथं हॉल वगैरे बघून मोठा करायचा, जेवण वगैरे सगळ्यांना ठेवायचं, फोटो वगैरे सगळं लय मी हे केलेलं. पण कधी मी विचार केला ना ते कधी शक्य झालं आहे, कधीच झालं नाही. आणि तसंच झालं, तो अचानक मुलगा वारला, त्याच्यामुळे सगळे सॅड सॅड होते आणि त्यामुळे हे म्हणले की नको बड्डे करा आपण मोठा, परतचा करू. मग असं ठरलं आमचं. तर मग बड्डे झाला काल आधीचा, मी व्हिडिओसुद्धा काढला नाही किंवा काहीच नाही, कारण मंगळवारी मी संध्याकाळी फक्त आदिराजला कपडे घ्यायला गेले, ते पण इथंच गावातून आणले दुकानातून, <clears throat> कारण त्याला स्कूलमध्ये म्हटलं घालायला होतील आणि त्यामुळे त्याला ड्रेस आणला नवीन. आणि फक्त आपला साधा सिम्पल बड्डे मुलांना बोलवून घेतला केला, बाकी कोणालाच नाही बोलवलं. <clears throat> झालं असं हे म्हणले की मुलं इथली सगळे बोलवतात बड्डेला आपल्या मुलांना, आणि मग आपल्या बाळाच्या बड्डेला नाही बोलवायचं, ते बरोबर नाही दिसत. फक्त बारक्या बारक्या पोरांना बोलवून केक कटिंग वगैरे करूया. तर म्हणलं चालेल. आणि काल असं नेमकं झालं की नणंद होती ना माझी इथंच, तर काल संध्याकाळी आधीचा बड्डे होता ना, त्याच दिवशी तुळशी विवाह पण होता. मी रांगोळी वगैरे काढली आणि गावावरून ती लोकं आली नंदेची, म्हणजे मिस्टर ते मुलगा त्यांचा, ते आली सगळे. आणि ते आली तिथं अक्काला न्यायला, अक्कांना. तर मग अक्कांना न्यायला आली. मग मी तरी ह्यांना फोन केला, ह्यांना फोनवर विचारलं की म्हटलं अक्का निघाली आहे, तर हे म्हणले जाऊ दे जाऊ दे म्हणले. त्याच्यामुळे मी पण नाही काय बोलले. म्हटलं बड्डे तर एकदम लहान मुलांना बोलवूनच करायचा आहे, त्यामुळे कशाला, म्हणजे माझ्या असं डोक्यातच आलं नाही की थांबा म्हणावं बड्डेला. आणि काय झालं की असं झालं आहे त्यांच्या घरात आणि आपण कसं बड्डेला म्हणायचं थांबा, म्हणून मी पण नाही म्हटलं. बरोबर नाही ना वाटत, म्हणजे मला तरी नाही बरोबर वाटलं, त्यामुळं मी म्हटलं नाही की थांबा वगैरे बड्डेला. ते म्हणतील बघा आमचं काय आणि ह्यांचं काय, असं असं माझ्या डोक्यात आलं. आता त्यांच्या डोक्यात काय होतं हे मला नव्हतं माहीत. आणि त्याच्यातून पण मी म्हटलं की हे मला दरवेळेसच वरडतात, तुझं तुला कळत नाही का, हे नाही. त्यामुळे मग मी ह्यांना फोन केला, म्हणलं माझं डोकं एवढं चालत नाही ह्याच्यात, चॅप्टरगिरी अगं असलं काय मला जमत नाही असं मला तरी वाटते. तर मग मी ह्यांना फोन केला आणि म्हटलं की अक्का निघाले, तर मला म्हटले जाऊ दे. आणि घरी आल्यानंतर हे मला म्हटले की अक्काला का म्हटली नाहीस थांबा म्हणून बड्डेला. तर मी म्हटलं अहो कसं म्हणायचं, त्यांचं असं झालं आहे त्यांच्या घरात, मला नाही बरोबर वाटलं. तर म्हणतात तुला म्हणायला काय झालेलं नुसतं. मग म्हटलं मी फोन केलेला तुम्हाला आणि मी तुम्हाला म्हटलेलं की अक्का निघाले, तुम्ही म्हणला जाऊ दे. त्यामुळं मला पण असं वाटलं की तुम्हाला पण असं वाटतंय की ते दुःखात आहेत आणि आपण कसं म्हणायचं, म्हणून तुम्ही जाऊ दे म्हणले. म्हणले मी कामात होतो, मी कामाच्या ह्याच्यात म्हणलो की जाऊ दे, तुला कळत नाही का, असं हे माझ्यावर चिडलं. तर मला लई वाईट वाटलं मग, म्हणजे माझंसुद्धा मग मन खात राहिलं की असं की मी म्हटले नाही, माझ्याकडून चुकी झाली, मग माझ्या लगेच ते मनाला लागतं. मग माझी इच्छाच नाही राहिली अजिबात काहीच. मग मी त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे आधीच्या बड्डेचा काहीच नाही घेतला, फोटोसुद्धा एकसुद्धा माझ्या फोनमध्ये मी काढला नाही, कारण माझं मन असं कुठंतरी मलाच खात होतं की माझ्याकडून चुकी झाली का, असं तसं. मला कोण काय बोललं ना, मला लगेच तिथं मला मनाला लागतं आणि तोच तोच विचार मी करत बसते. त्यामुळे मला अजिबात इच्छा नव्हती आधीच्या बड्डे, कारण कसं मला अगोदरच मोठा बड्डे सेलिब्रेट करायचा होता, त्याचा एकसुद्धा बड्डे नाही केला आणि पाचवा करायचा म्हणून आम्ही थांबलो होतो, पण तेव्हा पण असं झालं, त्याच्यामुळे मग सगळा मूडच ऑफ झाला आणि मग नाही केला बड्डे केला पण घरच्या घरी. आणि त्याच्यात हा प्रॉब्लेम झाला. तर त्यांना आणि ह्यांनी वरून फोन केला की आका तू का गेली, तर त्या म्हणल्या की मला कोण थांबच म्हणलं नाही. म्हणजे मीच ह्यांच्या दोघांच्या ह्याच्यामध्ये पडले की आता मी काय करायचं, त्याच्यामुळे मला लय हार्ड झालं आणि मी म्हटलं जाऊ दे. त्याच्यामुळे मी सिम्पल फक्त ड्रेस चेंज केलेला आणि बर्थडे सेलिब्रेट केला. नो व्हिडिओ, नो फोटोज, मी काहीच काढलं नाही. आणि मग फक्त आम्ही जेवण वगैरे घरच्या घरी केलं आणि झाला बड्डे. असं झालं आधीच्या बड्डेचा. नाहीतर खूप काय विचार केला होता मोठा बड्डे करायचा. पण बघा आता प्रत्येकाचं हे म्हणजे विचार करायचं वेगळं. मी आपल्या माझ्या ह्यानं विचार केला की मला असं वाटलं की त्यांना कसं तरी वाटेल थांबावं म्हणून, बड्डेला कसं आपण म्हणायचं, आणि त्यांनी तो विचार केला. आता बघा प्रत्येकाचा वेगवेगळा विचार, त्यात माझी काय चुकी ना, पण यांनी माझ्यावरच खापर फोडलं, त्यामुळे मी नाराज होते. जाऊ दे, झाला बड्डे. आपल्या मुलांना बोलवलं इथल्या आणि छोटासा घरच्या घरी बड्डे सेलिब्रेट केला. तर त्यामुळे मला काहीच व्हिडिओ काही घेता आला नाही. तर चला, आजचा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नक्की सांगा की माझं चुकलं का, मी थांबवायला पाहिजे होतं का, आणि तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा कमेंटमध्ये.